टॅरिफ तसंच जागतिक बाजारामध्ये मागणी वाढल्यानं मंगळवारी एकाच दिवसात सोन्याच्या किमती विक्रमी पाच हजार ऐंशी रुपयांनी वाढल्या. त्यामुळे सोनं एक लाख बारा हजार सातशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम या नव्या उच्चांकावर पोहोचलंय. तर चांदीचे भावही दोन हजार आठशेने उसळून विक्रमी एक लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये प्रति किलोवर पोहोचलेत. मागील व्यवहारात चांदीचा दर हा एक लाख सव्वीस हजार प्रति किलो होता. जागतिक घडामोडींमुळे गुंतवणूकदारांनी सुरक्षित पर्याय म्हणून सोन्याकडे वळण्यास सुरुवात केली. जळगावच्या सुवर्ण बाजारपेठेत सोन्याच्या भावानं पुन्हा एकदा विक्रमी झेप घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं यामध्ये वाढ होतीये. मंगळवारी तब्बल एक हजार चारशे बेचाळीस रुपयांनी वाढ झाली. त्यामुळे चोवीस कॅरेट सोन्याचे जीएसटी सह दर प्रति दहा ग्रॅम एक लाख तेरा हजार एकशे सत्त्याण्णव रुपयावर होते. फक्त एका दिवसात दीड हजार रुपयांच्या आसपास वाढ झाल्यानं ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. एक सप्टेंबरला जळगावमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचे जीएसटी सह दर प्रति दहा ग्रॅम म्हणजे एक लाख आठ हजार चारशे एकोणसाठ रुपये इतके होते. मात्र त्यानंतर दररोजच्या चढउतारांमध्ये वाढीचा कल दिसला. सोमवारी सोन्याचे दर एक लाख अकरा हजार सातशे पंचावन्न रुपयांवर गेले होते. त्यानंतर मंगळवारी जवळपास दीड हजार रुपयांची भर पडून नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. त्यामुळे एक ते नऊ सप्टेंबर या कालावधीत सोन्यानं तब्बल चार हजार सातशे अडतीस रुपयांची झेप घेतली आहे. दरवाढीमुळे बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची संख्या काहीशी घटल्याचं सराफा व्यावसायिक सांगतायत.